राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर आता लोकसभा निवडणुकीत दोन्ही गटाचे उमेदवार कोण असणार याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. दोन्ही गटातील इच्छुकांकडून मतदारसंघावर दावा सांगितला जात आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील तयारीला लागले आहे. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांना ओपन चॅलेंज दिलं आहे. त्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. खासदार अमोल कोल्हे हे सत्तावीस ते तीस डिसेंबर या कालावधीत किल्ले शिवनेरी ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शेतकरी आक्रोश मोर्चा काढणार आहे. त्यावर बोलताना अजित पवारांनी अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली आहे. ते म्हणाले, पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. एक खासदार दीड वर्षापूर्वी माझ्याकडे राजीनामा द्यायचा आहे असं म्हणत आला होता. त्या खासदाराला उमेदवारी मी दिली. निवडून आणण्यासाठी जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी केलं. पण आता यांना उत्साह आला आहे. निवडणुका जवळ आल्या आहे, त्यामुळे पदयात्रा, संघर्ष यात्रा सुचत आहे, अशी टीका अजित पवारांनी केली. ते पुढे म्हणाले, आता तुम्ही कितीही यात्रा काढा, पण मी येथे उमेदवार देणार आणि तो निवडून आणून दाखवणार, असं थेट चॅलेंज त्यांनी अमोल कोल्हे यांना दिलं आहे.